पोरगा आहे. दोनशे रुपयातली कुस्ती लागते.
ए बाईल्या दे.
संकेत गोडगे रोपळे आणि ऋषी लोखंडे जेव भोजन कोडलिंगे यांच्याकडून कार्तिक लिमगिरीला शंभर रुपयाचं बक्षीस. प्रणय शिंदे भावाने हात वरती कर. प्रणव प्रणय
बायजाकडे पाहिजे. ए एक आण.
आणि कुणाल काळे रोपळे. कुस्तीला सुरुवात होते.
थांब आता पाणी पी. आणा गेलाय ते.
किती रुपयातली?
पैसे पैसे असून आहे का आणा ना. आता माझ्याकडे आहे तर ऑनलाईन. आता आणते ना.
बारक्या कुस्ती आता लावू नका बरं का. डबल डबल इथं पोर हे लागले ते बारक्या
हरीश काळे, आर्यन शिंदे रोपळे. बोला, चिठ्ठीवरचा नंबर सांगताय का? बरोबर, तीनशेतली. पृथ्वीराज तकीक जेऊर, दक्ष मसने रोपळे. फक्त ज्याच्याकडे चिठ्ठी त्याच पैलवानची कुस्ती लागेल. अचानक पैलवान परस्पर कुस्त्या जोडू नका. तुझं नाव काय? ओम पर्वत आलाय. सौरव पाडोळे भाळवणी हात चल. बोला. कुस्ती लागेल चैतन्य तळेकर रोपळे आणि अभिजित भिसे जेऊर. उत्कर्ष भिसे आणि अभिजित भिसे ही पोरं उमरडची आहेत. वडील विभीषण भिसे. पालक कसा असावा याचं उत्तम उदाहरण. कुस्ती लागेल संकेत गोडगे रोपळे दोनशेतली बारा. हा तरी म्हणलं विशाल नरुटे जेऊर हात वरती करायचा विशाल विशाल नरुटे हा आणि निशांत शेख रोपळे. कृष्णा पवार डवळस, सुधीर निंबाळकर जेऊर हात या. कुस्ती बराच वेळ झाला पुकारली आपली.
बारक्या कुस्त्या अजिबात लावू नका बरं का आता.
जालिंदर पाडोळे शंभर रुपये, मोहन राऊत शंभर रुपये. या दोघांनी माझ्यासाठी दोनशे रुपयाचे बक्षीस देऊन शाबासकीची थाप दिली आहे. मी त्यांचा आभारी आहे. पाच कुस्त्या आखाड्यात चालू आहेत. कुस्तीवरती कुस्ती जाऊ नये याची काळजी घ्या.
ते थांबता पिऊ दे आजूर अंकलला पिऊ नाही ते आजूवर
अभिमान मस्तूतचा पट्टा रोपळ्याचा पैलवान विजय झालेला आहे.
थांबकी देतो.
तीनशे रुपये इनामाची कुस्ती. सौरभ पाडोळे हात वरती कर आणि ओम पर्वत रोपळे कुस्तीला सुरुवात झाली.
थोडं राहिलं की देतो मग तोंड लावून.
चारशे रुपयाचे पैलवान आखाड्यात या.
ए टाणे लय बेटा रसा
इकडं विशाल नरुटेनं कब्जा घेतलाय. जेऊरच्या
थांब तुला देतो आता तूच पे.
वडून छडी टांग लावण्याचा प्रयत्न पलीकडं. चार कुस्त्या बैठक स्थितीत चाललेल्या आहेत. एका स्थितीत बराच वेळ कुस्ती असली तर उठून लावायचा अधिकार पंचाला आहे. अगदी सामन्यात सुद्धा तो चालतो अधिकार. ए निशान, निशान अजून लय मोठं व्हायचंय.
क्लिअर का दिसा नाही? हा.
आता प्रश्नच असलं त्याला खाली बसवा, ह्याला वर न्या. कुस्ती कर, चाल कुस्ती कर. पंचाशी हुज्जत घालून पैलवान मोठी होत नाही. नितीन निमगिरे कृष्णाकडचे पैलवान उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. भाळवणीचा पैलवान खालसामा जाधव तालीम संघ योगेश शेवाळे वस्तादचा पट्टा. सौरभ पाडोळे विजयी झालाय. तीनशे रुपयाची आणखी कुस्ती लागेल. महेश माने जेऊर आणि मल्लव वाघमारे निंबोरे मल्हार.